आज तो ट्रक आमचा पाठलाग करत होता.
<laughs>
झालेला आहे म्हणजे पोटाचा नाही, गाडीचा.
गाडीचं पेट्रोल भरलेलं आहे, त्याची बॅटरी वाढली आहे.
गाडीचा पेट्रोल भरलेला आहे. पाठी पेट्रोल पंप आहे, हा बघा.
चला आता पुढचा प्रवास चालू करूया.
चलो let's go.
हा देवाच्या बाहेरील परिसर आहे आणि इकडे बोर्ड आहे, त्याच्यावर स्पष्ट लिहिलं आहे की दर इतर दिवशी देऊळ बंद असते आणि 9:30 ते 6चा टायमिंग आहे. 9:30 ते 6 पण दर शुक्रवारी चालू असतं आणि नवरात्रीत पूर्ण दिवस चालू असतं. आणि हा बाजूचा परिसर निसर्गरम्य. देवाच्या पाया पडून ध्रुविका तयार झालेली आहे आणि आता आम्ही निघतो आहे, है ना?
आणि मी लिपस्टिक पण लावली आहे, लिपस्टिक दिसते ना?
आजी आलेली आहे. देवीच्या दर्शनात चाललो आहे. ध्रुविका तयार आहे, मम्मा तयार आहे, आई तिकडे चहा पिते. आई येतो आम्ही. चला प्रवास चालू. श्री गुरुदेव दत्तांचे दर्शन घेऊन आम्ही आता पुढचा प्रवास सुरू करत आहोत. थोडं पुढे गेल्यावर आम्ही आज पोहोचलो आहोत जीवदानी देवीच्या पायथ्याशी. त्या देवीला नमस्कार करून आमचा आजचा जो प्रवास आहे सुखाचा होऊ, समृद्ध होऊ आणि लवकर तुझ्या दर्शनाला आम्ही येऊ असं म्हणून देवीला नमस्कार करून आम्ही पुढची वाटचाल चालू केली.
चालतायत लोक, पण एवढ्या वरून का चालतायत? हा नाही, पण इथून का?
तर आता आम्ही पोहोचलो विरार फाट्याला. विरार फाटा आहे हा आणि इकडनं तो मुंबईला रस्ता येतो आणि हा इकडनं लेफ्टला जातो, तो आपला अहमदाबाद हायवे आहे हा, तिकडनं जातो. तिकडे लेफ्ट मारायचा आणि हेदवडे गावात आपल्याला जायचं आहे देवीच्या दर्शनासाठी.
चला let's go.
hello, तुम्हाला ना ते देवी पाहायला.
तो ट्रक आमचा पाठलाग करत होता.
<laughs>
झालेला आहे म्हणजे पोटाचा नाही, गाडीचा.
गाडीचं पेट्रोल भरलेलं आहे, त्याची बॅटरी वाढली आहे.
गाडीचा पेट्रोल भरलेला आहे. पाठी पेट्रोल पंप आहे, हा बघा.
चला आता पुढचा प्रवास चालू करूया.
चलो let's go.
हे इथे देऊळ आहे.
इकडे ये, बघ, इकडे इकडे बोर्ड दाखव आहे ना कुठे? हे बघा, महालक्ष्मी देऊळचा रोड दाखवले. इकडे आतमध्ये ही इकडे आपले तानसा नदी किंवा वैतरणा नदी असावी, परफेक्ट माहिती नाही. तर आता आपण जाऊया पुढे. इकडे लेफ्टला दाखव. हे बघ, इकडे आपल्याला लेफ्ट जायचं. तानसा नदीचा परिसर.
गाडी आहे.
आपण गेलो ना, हे देऊळ इकडे थांबलो होतो ना, हे देवडे,
हा हा,
या देवळात आपण पुढे गेलेलो.
पुढे काय पोटा पाण्याची सोय नाही.
कॅमेरा चालू आहे. खानिवडे का इकडनं आतमध्ये लेफ्ट मारायचं. दिवाळी पण तेच बघते, इकडे मॅप बघते.
हे काय, कुठून जायचं?
ते लहानपणी पुस्तकं छापायची ना इकडे.
हा.
आपण चालू केलं.
हा, चालू आहे, बोला.
आपण जेव्हा लहानपणी शाळेत असताना आपल्या जी पुस्तकं नवनीतची छापली जायची ना, ती इकडे हा त्याची फॅक्टरी आहे, हा कारखाना आहे त्याचा नवनीतचा. आणि इकडे आपण पूर्णपणे त्याची पुस्तकं आपल्या छापून घ्यायची.
इथे कारखाना आहे.
हां, इथे या साईडला असं आहे.
अच्छा,
नवनीत बुक आहे ना.
इथे पुस्तकाची फॅक्टरी आहे म्हणजे.
हां, हे काय इकडे छपाई होती, प्रकाशन होतं नवनीत बुक किंवा नवनीत एज्युकेशन पाहिजे ना. 1 2 3 4. हात पकडतो. महालक्ष्मी महालक्ष्मी माते की जय.
जय.
पुढे गेल्यानंतर आम्हाला देवळाचा कळस दिसायला लागला आणि आमच्या तोंडून महालक्ष्मी माते की जय असं आपसुकच निघालो. आता आपण पोचलो पायथ्याशी. देवळाच्या पायथ्याशी इकडे पार्किंगची सोय आहे आणि बाजूला हारा फुलांची आणि दुकानं आहेत. इकडे तुम्ही फुलं आणि घेऊ शकता. आणि मी गाडी पार्क करण्याची जागा शोधतो, जागा मिळत नाही. आज शुक्रवार असल्यामुळे गर्दी असल्यामुळे थोडी गाडी पार्किंगला जरा वाट बघावी लागली मला. तर एका ठिकाणी गाडी पार्क करायला जागा मिळाली आणि लगेच तिकडे पार्क करून आम्ही पुढे मार्गस्थ झालो.
हा,
तर आता आम्ही पोचलो महालक्ष्मीच्या देवळाकडे, हेदवडेला, खानिवडे गावामध्ये येते ते. आणि ही बाजारपेठ इकडे चालू होते, पार्किंग गाडी इकडे केलेली आहे. आणि आता आपण इकडे पुढे जाऊया. चला बाबू बघ येते, चल.
चला.
पुढे जाता जाता आम्हाला ते अनेक दुकानं दिसले. तिकडे कमळं होती, वेणी, ओटी आणि सजून ठेवलेली अशा परड्या होत्या. आम्ही एका ठिकाणी गेलो आणि तिकडे परडी घेतली आणि 2 दिवे घेतले, कारण त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे ते दिवे लावायचे असे त्या काकी सांगत होते. त्यामुळे योगिताने ते दिवे घेऊन तिकडे आम्ही पुढे गेलो.
तर आता ही ओटी घेतलेली आहे. तर आता आम्ही जातो देवीच्या दर्शन. चला.
हे केळी आहे, सगळे आहेत, भाज्या पण आहेत.
घेऊन येते परत, देते तुम्हाला.
दिवे घेतलेस ना?
बसून खायला तिथे घेतले, दिवे घेतले.
दिवे घेतले. आता आपण देवळाच्या पायथ्याशी आहोत आणि आता इकडनं पायथा चालू होतोय. बाजूला दुकान आहेत.
देवाच्या वर पोचल्यावरती आपल्याला नंबर दिसतो ओम श्री 879. याचा अर्थ असा आहे, 8 म्हणजे अष्टविनायकाचे 8, 7 म्हणजे सप्तऋषींचे 7 आणि 9 म्हणजे नवग्रहाचे 9. असा 8 7 9 हा अंक इकडे मान्य केलेला आहे. आणि या 8 7 9चा अर्थ अष्टविनायक आणि सप्तदेवता आणि 9 म्हणजे नवग्रह यांचा संबंध तिकडे दाखवलेला आहे.
तो देवळाकडे आणि हा देवाच्या बाजूचा परिसर बघा मागचा, पुढे डोंगरही दिसत आहेत आणि इकडे नदी आहे, तानसा नदी की कुठली आहे. तर चला आता आपण देवळात जाऊया. इकडे शेषनागाची मूर्ती आहे, तिकडे दिवे लावायचे. हां,
शेषनागाच्या मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता सभामंडपाकडे जात आहोत आणि इकडे आता एक भव्य सभामंडप चालू होतो. समोरच आपल्याला पाषाणातली पंचमुखी हनुमानाची मूर्ती दिसते. तिथे आम्ही जाऊन नमस्कार केला आणि पुढे मग त्याला चारी बाजूने त्याची आपण प्रदक्षिणा केली.
महाप्रसादाची लाईन लागलेली आहे. सोनू काय करते तू? ताट घेतलं तुझ्या? अरे चला चला. तर आलेला आहे. इकडे आहे कोशिंबीर आहे बीटची आणि ही बटाट्याची आणि भाजी आहे, उसळ आणि भात आहे. आणि आता आम्ही जेवायला बसतोय महाप्रसादात. ध्रुवीला ताट घेतलेलं आहे, ध्रुवीचं ताट आहे, मम्माचं ताट आहे, माझं ताट आहे. आणि हे बघा जेवणात हे सगळं ते जेवून घेतो. हां, गर्दी वाढायला लागली आहे. दर्शन झालं आहे, मस्त दर्शन झालं. कसं वाटलं?
छान, मस्त झालं दर्शन.
पहिल्यांदा आलो आणि छानपैकी दर्शन झालेलं आहे. सोनू, आणि गर्दी भरपूर वाढलेली आहे आता.
गर्दी भरपूर वाढली आहे.
शुक्रवारचं देऊळ उघडं असतं, ते काही कारण कळलं नाही.
पाठीमागे
आणि ही पाठी शेषनागाची प्रतिमा आहे आणि इकडनं ही एंट्री आहे आतमध्ये. आणि तिकडे मस्तपैकी दर्शन झालं आहे की नाही. आणि पाठचा निसर्ग बघा, हा निसर्ग आहे पुढे.
लवकर या यायचं.
आणि पाठी तिकडे एक नदी आहे, तानसा नदी आहे बघा, दिसते का मला माहिती नाही, पण सुंदर आहे. आणि देऊळ पण छान आहे. कसं वाटलं?
हो, मस्त, छान आहे, मजा आली.
महाप्रसाद होता, त्याचा पण लाभ घेतला. आणि ते महाप्रसाद घेताना आरती सुरू झाली आणि त्यामुळे आम्हाला आरती करता आली नाही. बाबू कसे वाटलं? बाबूची 3-13 वाजलेत, झोपेतलं उठून आणले ते सकाळी. तर चला आता आपण जाऊ पुढे बघू. हा देवाच्या बाहेरील परिसर आहे आणि इकडे बोर्ड आहे, त्याच्यावर स्पष्ट लिहिलं आहे की दर इतर दिवशी देऊळ बंद असते. आणि 9:30 ते 6चा टायमिंग आहे. 9:30 ते 6 पण दर शुक्रवारी चालू असतं आणि नवरात्रीत पूर्ण दिवस चालू असतं. आणि हा बाजूचा परिसर निसर्गरम्य. तर आता योगिता आणि उभे आहेत, तर चला आम्ही आता निघतो इकडनं. 12:30 झालेले आहेत, मग घरी जाईपर्यंत 1:30-2 वाजतील. चला.